तिकडे Jalgaon त महायुतीच्या स्मिता वाघ आणि महाविकास आघाडीचे करण पवार या दोन्ही उमेदवारांनी आपला विजय निश्चित असल्याचा विश्वास दर्शवला. मला कसलीही धाकधूक नाही, माझा विजय निश्चित असल्याचं स्मिता वाघ यांनी स्पष्ट केलंय. तर दुसरीकडे करण पवारांनीही एक्झिट पोलच्या उलट निकाल लागेल असं ठाम मत व्यक्त केलंय. मात्र असं असलं तरी Jalgaon मतदारसंघ हा कुणाच्या पारड्यात पडणार हे उद्याच स्पष्ट होणार आहे.
धाकधूक हा शब्द माझ्या कुठंच मला नाही. मी कॉन्फिडंट आहे, मी विश्वास मला त्या ठिकाणी आहे. आणि विश्वास कोणत्या आहे तर माझ्या नेत्यांवर आहे, माझ्या केंद्राचे नेतृत्व असेल, आमच्या राज्याचे नेतृत्व आहे, यांच्या नेतृत्वावर विश्वास होता, जनता जनार्दनावर विश्वास होता, कार्यकर्त्यांवर विश्वास होता. आणि मला असं वाटतं ह्या माध्यमातून ही निवडणूक 100% आम्ही विजयश्रीकडे जात आहोत, ह्याच्यात मला कुठेही अडचण नाही, विश्वास त्या ठिकाणी मला आहे.
मला नक्कीच आत्मविश्वास या ठिकाणी आहे की 4 लाखाचा लीड कमी करून कमी अधिक मतांनी लाखाच्या आसपास मी या ठिकाणी निवडून येईल, असा मला जनतेतून ज्या प्रतिक्रिया आहेत व मतदारसंघाचा अभ्यास पाहता ज्या ज्या कार्यकर्त्यांनी नेत्यांनी या ठिकाणी 46 डिग्रीमध्ये घाम गाळला आहे त्याला नक्कीच यश मिळेल.